नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट म्हणजेच गणेश चतुर्थीचा दिवस. तर आज आम्हाला पाच ते सहा भजन आहेत. तर आम्ही पहिल्या लोकेशनवरती तर पोहोचलो आहे. आता नेहमीप्रमाणे सगळं सेटअप वगैरे करतोय. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली लगेच तर कमेंट करून टाका.
आज आमचं गणेश चतुर्थीमधलं पहिलं भजन, सर्वात पहिलं भजन लास्ट पर्यंत बघा.
पटलं मग त्याला
हे होतील ना डायरेक्ट.
काळा गुलाब.
पुण्यभूमी पवित्र
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया ठविता महापुण्य राशी,
तया ठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी
राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी
राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी
सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी.
रूप पाहता लोचनी सुख साधनी झाले हो साधनी सुख झाले हो साधनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे
हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुझी हर गळा कसे पितांबर, तुझी हर गळा कसे पितांबर, तुझी हर गळा कसे पितांबर, तुझी हर गळा कसे पितांबर.
आज आपल्याला भरपूर भजन आहेत. तर पहिलं भजन झालं आहे, आता आपण दुसरीकडे आलो आहे, तिथे भजन करू, परत तिसरीकडे जाऊ. असं बरेच भजन आहे आज. तर आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे, तर चला भजन चालू करू.
ईश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बोला हरी हर महादेव. श्री गणपती गजानन महाराज की जय, श्री बजरंग बली की जय. प्रथम वंदन तुला मोरया, श्री गजानना उद्धाराया आला तू गजवदना, गौरीपुत्र विनायक दयाघना.
वंदन तुला मोरया, श्री गजानना प्रथम वंदन तुला मोरया, श्री गजानना. उद्धराया आला तू गजवदना, गौरीपुत्र दया तू दया घना. प्रथम वंदन तुला मोरया, श्री गजानना प्रथम वंदन तुला मोरया, श्री गजानना. या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना देवा तू करा आमचा दाता, गजवदना तू देवा करा आमचा दाता, गजवदना देवा या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तू देवा करा आमचा दाता, गजवदना तू देवा आमचा तुझा वदना तू देवा आमचा तुझा. तू तारावे तुझ्या भक्त जना, गौरीपुत्र दया तू दया गणा. प्रथम वंदन तुला मोरया, वंदन तुला मोरया, श्री गजानना. तू गजवदना, गौरीपुत्र तू दया घना. प्रथम वंदन तुला मोरया, श्री गजानना. वंदन तुला मोरया, श्री गजानना. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. मला गणपती दिसला, जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला.
ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला ग देव गालात हसला. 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 जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला उंदरावर बैसला. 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 जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. केळीच्या
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी अंबान नटवली. पालखी सजवली न माझी अंबान नटवली. पालखी सजवली न माझी अंबान नटवली.
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली.
पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली.
निरोप धाडा पंढरपूरला.
निरोप झाला पंढरपूरला.
पंढरपुरात विठुरायाला.
विठुरायाला दर्शनाला यावं म्हणावं दर्शनाला.
देव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की गणपती
पंढरीनाथ जय. मोरया.
मंगल मूर्ती.